आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
येवला तालुक्यात चैन स्नॅचिंग, रॉबरी, घरफोडी, शेती पंप आणि जनावरांची चोरी करणारी टोळी येवला पोलिसांनी पकडून गजाआड केली. हरिभाऊ उर्फ पिंट्या पवार, विजय माळी आणि अरुण पवार हे सर्व राहणार येवला तालुक्यातील राडी येथील रहिवासी असून संशयित आरोपी यांच्याकडून विविध चोऱ्यामध्ये लुटलेला मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने चोरींच्या घटनेत वाढ झाल्याने येवला पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे राहिले होते. रॉबरी, चैन स्नॅचिंग, घरफोडी, चोरी, शेतीपंप आणि जनावर चोरींचे प्रमाण वाढले होते. येवला पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत संशयित आरोपींचा शोध घेऊन गजाआड करून त्यांच्याकडून सुमारे 6.25 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कारवाई तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सागर कोते, हर्षवर्धन बैर, प्रल्हाद पवारसह पोलीस अंमलदारांनी केली.
येवला तालुका, येवला शहर किंवा कोपरगाव या एकंदरीतच परिसरामध्ये ही एक टोळी सक्रिय झालेली होती. या टोळीमध्ये एकंदरीत सहा आरोपी आहेत. ते सहाचे सहा आरोपी येवला तालुका पोलीस स्टेशनने अटक केलेले आहेत. याच्यामध्ये सांगायचं झालं तर घरफोडी, चेन स्नॅचिंग, त्याच्यानंतर अंकई गावाजवळ त्या पुलाखाली झालेली एक रॉबरी, ह्या एक ठळक घटना आहे. त्याच्यानंतर काही बकरी चोरीच्या घटना असतील, काही इलेक्ट्रिक मोटारी चोरी असतील, वेगवेगळे गुन्हे आहेत. परंतु पोलिसांनी ही एक टोळी अत्यंत शिताफीने अटक करून त्यांच्याकडून आता पावे तो 2,80,000चा माल रिकवर केलेला आहे. उर्वरित मालसुद्धा रिकवर करतील आणि असे बरेच गुन्हे उघड होतील. या टोळीची मोडस ऑपरेंडी अशी आहे का काही दिवस ऊसतोडीसाठी नगर जिल्ह्यात जाणे, पुणे जिल्ह्यात जाणे, असं करून हे जातात आणि तिथून आल्यानंतर मग हे गुन्हे करतात. परंतु ही टोळी आता अटक झाल्यामुळे बरेच गुन्हे यात ओपन होतील. याच्यामध्ये खास करून तालुका पोलीस स्टेशनचे PI, त्यांची API, PSI आणि जे एक 8-9 कर्मचारी आहेत अंमलदार, त्यांचा मोठा योगदान राहिलेला आहे, त्यांचा सिंहाचा वाटा आहे. ही घटना जेव्हा घडली त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, त्याच्यामध्ये ॲडिशनल SP साहेब असतील, मी असेल, SDPO Manmad यांनी घटनास्थळी भेटी दिल्या होत्या आणि त्यावेळेला पथक नेमलेलं होतं आणि त्या पथकाला हे यश आलेलं आहे.
नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर यांनी मार्गदर्शन करून याचा पाठपुरावा सतत केल्यामुळं हे यश आलेलं आहे असे मी मानतो.
सर, या टोळीवर इतर ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत?
हा, या टोळीवर आता बाकी ठिकाणी कुठं कुठं गुन्हे दाखल आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची छानबीन केली जाईल आणि हे आरोपी वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सामील असतील तर त्या त्या पोलीस स्टेशनला ते वर्ग करण्यात येतील.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.